नमस्कार मंडळी, स्वागत आहे Pratu's life and living या तुमच्या खास यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका अतिशय शुभ, पवित्र आणि आयुष्यभरात क्वचितच येणाऱ्या अशा एका योगाबद्दल. तो योग म्हणजे गुरू पुष्यामृत योग. भारतीय ज्योतिषशास्त्रानुसार काही विशिष्ट नक्षत्रे व ग्रहांच्या संयोगाने तयार होणारे योग अत्यंत शुभ मानले जातात. त्यात सर्वात श्रेष्ठ योग म्हणजे गुरू पुष्यामृत योग. असं मानलं जातं की या दिवशी केलेलं प्रत्येक मंगलकार्य, खरेदी विक्री, पूजा पाठ, दानधर्म किंवा नवीन सुरुवात ही दीर्घकाळासाठी फार शुभ फलदायी ठरत असते. आता हा गुरू पुष्यामृत योग म्हणजे नेमकं काय? तर गुरू पुष्यामृत योग म्हणजे गुरुवार आणि पुष्य नक्षत्र यांचा जेव्हा संयोग होतो तेव्हा तो गुरू पुष्यामृत योग असतो. गुरुवार हा स्वतः बृहस्पती ग्रहाचा दिवस आहे. बृहस्पती हा ज्ञान, धन, संतती, धर्म यांचा दाता आहे आणि पुष्य नक्षत्र हे सर्वश्रेष्ठ व मंगलकारी नक्षत्र मानलं जातं. त्यालाच नक्षत्रांचा राजा असेही म्हणतात. जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं तेव्हा हा अद्भुत योग तयार होतो. त्यालाच म्हणतात गुरु पुष्यामृत योग. या दिवशी केलेल्या कामांना अक्षयत्व प्राप्त होतं, म्हणजे त्यांचा चांगला परिणाम आयुष्यभर टिकतो. आता ह्या योगाचे नियम काय? तर गुरु पुष्यामृत योगामध्ये सर्वच गोष्टी करता येतात असं नाही बरं का. काही गोष्टींसाठी हा दिवस अत्यंत उत्तम आहे तर काहींसाठी टाळावा लागतो. आता काय करावं? सोनं, चांदी, मौल्यवान रत्ने, गाड्या, प्रॉपर्टी, घर खरेदी यासारख्या गोष्टी ह्या योगावर विकत घेणे चांगले. त्याचबरोबर या दिवशी नवीन व्यवसायाची सुरुवात करणंही चांगलं. त्याचबरोबर बँकेमध्ये नवीन खातं खोलणं किंवा नवीन इन्व्हेस्टमेंट करणं या दिवशी चांगलं. त्याचबरोबर कुठल्याही नवीन शिक्षणाची सुरुवात करणं किंवा मुलांना अक्षर आरंभ करणं हे या दिवशी चांगलं. किंवा कोणत्याही प्रकारची पूजा, यज्ञ, दानधर्म, मंत्रजप सुरू करणं हे या योगापासून करणं चांगलं. त्याचबरोबर वैद्यकीय उपचाराची सुरुवात, आजारातून बाहेर पडण्यासाठी ही एक योग्य वेळ मानली जाते. पण आता ह्या नक्षत्रात काय करू नये? तर या दिवशी शुभविवाह करू नये, साखरपुडा करू नये. त्याचबरोबर कारण या दिवशी अशा सोहळ्यांना परवानगी नसते. दुसरं म्हणजे या दिवशी अंत्यसंस्कार करू नये, शोककार्य या दिवशी टाळावं. त्याचबरोबर वादविवाद, नकारात्मकता, वाईट कामं किंवा इतरांना त्रास देणारी कामं शक्यतो या दिवशी टाळलेलीच चांगली असतात. मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आता आपण पाहूया यासाठी पूजा आणि उपासना कशी करावी. तर सकाळी लवकर उठून स्नान करायचं, पांढरं किंवा पिवळं वस्त्र घालायचं. नंतर बृहस्पती देवाला पिवळं फूल, पिवळं फळ, पिवळा हरभरा डाळ, हळदीचा हार अर्पण करायचा, जे शक्य आहे ते. गुरुवारी केलेल्या गुरुस्त्रोताचा गुरुस्त्रोत पाठ याचं पठण करायचं. ओम ब्रूम बृहस्पते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा. पुष्य नक्षत्रात विशेषतः गुरु आणि लक्ष्मीची पूजा केल्यास आयुष्यात धन, ज्ञान आणि समृद्धी वाढते, त्यामुळे तीही करा. आता याचे फायदे आपल्याला काय होतात हे अजून आपण पाहूया. तर गुरु पुष्यामृत योगाचे अनेक फायदे सांगितले आहेत. तो म्हणजे धनलाभ. या दिवशी गुंतवणूक किंवा खरेदी केल्यास ही दीर्घकाळ धनलाभ देण्यासाठी फायदेशीर असते. त्याचबरोबर आरोग्यात सुधार होतो. उपचार सुरू केल्यास आजारावर लवकर नियंत्रण मिळतं. या दिवशी जर उपचार सुरू केले, या दिवशी जर तुम्ही मुलांना शिकवायला सुरुवात केलं तर अभ्यासात यश मिळतं. त्यानंतर व्यवसायात वृद्धी, नवीन धंदा, नवीन नोकरीत यश मिळण्याची संधी या योगामुळे मिळते. त्याचबरोबर आध्यात्मिक लाभ, मंत्रजप साधना केल्यास आयुष्यभर त्याचे फळ तुम्हाला मिळत राहते. समृद्धी व शांती, घरात ऐश्वर, सुख, शांती ह्या मंत्रांचा जप केल्याने किंवा मग गुरुपुष्यामृत योग यावर उपासना केल्याने येते. आता काही लोककथा आहेत व काही अनुभव आहेत. तर भारतीय परंपरेत अनेक राजे महाराजे, व्यापारी, संत यांनी गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी मोठी मोठी कार्य केली आहेत. राजे नवीन राज्याभिषेकासाठी किंवा युद्ध मोहिमेसाठी हाच दिवस निवडायचे. व्यापारी नवीन व्यवहार सुरू करायचे ते याच दिवशी. संत महात्मे या दिवशी तपश्चर्या किंवा दीक्षेची सुरुवात करायचे. आजही बरेच लोक अनुभव सांगतात की या दिवशी घेतलेली निर्णय, खरेदी किंवा केलेली उपासना आयुष्यभर सकारात्मक परिणाम देत राहते. त्यामुळे ओम ब्रूम बृहस्पते नमः या मंत्राचा जप करून तुम्ही चांगली सुरुवात करा. तर मंडळी, गुरु पुष्यामृत योग हा एक अनमोल दिवस आहे, ज्याला अक्षय फलकारी म्हटलं गेलं आहे, म्हणजे ज्याचा कधीही क्षय होत नाही, जे कधीही संपत नाही. तर या दिवशी जर आपण योग्य नियम पाळून कार्य केलं तर याचा लाभ फक्त आपल्यालाच नाही तर आपल्या पुढच्या पिढ्यांनाही मिळत राहतो. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा हा योग येईल, म्हणजे आत्ताच तो येत आहे, तेव्हा नक्कीच याचा फायदा घ्या. मग ते पूजा असो, दानधर्म असो, सोने चांदी खरेदी असो किंवा आपल्या जीवनात एखाद्या नवीन गोष्टीची सुरुवात असो. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि Pratu's life and livingला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. गुरु पुष्यामृत योगाबद्दल अजून काहीही माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये निसंकोच विचारा, मी तुम्हाला नक्की माहिती देईल. धन्यवाद.